हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा Dadar Mumbaikar या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण दादरमधल्या एका अशा शॉपला व्हिजिट करणार आहोत जे 50 वर्ष जुनं आहे. त्यांच्याकडे विविध प्रकारची लोणचे, पापड तसेच मसाले हे असे असंख्य खाद्यपदार्थ मिळतात. तर आपण त्यांच्या दुकानात जाऊयात, व्हिजिट करूयात, त्या सगळ्यांची किंमत बघूयात आणि क्वालिटीही बघूयात.
माझं नाव माधवी केळकर आहे. माझ्या दुकानाचं नाव माधव स्टोअर्स आहे. माझं जवळजवळ 50-55 वर्ष झाले दुकान स्टार्ट करायला. माझ्या सासऱ्यांपासूनचं आहे. माझा मुलगा जो बसतो आता तो तिसऱ्या पिढीतला आहे.
माझं नाव मंदार केळकर. मी या दुकानात माझ्या आईबरोबर असतो. माझी मिसेसही असते बऱ्याच वेळेला, कधी कधी येते तेव्हा. आणि आमचं दुकान दादरला रानेड रोडला आहे. आमच्याकडे पिठं, मसाले, लोणची, पापड, थोडंफार पूजेचं साहित्य मिळतं.
हे माझ्याकडे ब्रेकफास्टसाठी मुलांना शाळेत नेण्यासाठी हा मूग डोसा आहे, हे मसाला आंबोळी आहे, धिरडी आहे, नाचणी उत्तप्पा पण असतो. ह्या धिरडी हे धिरडीमध्ये 5 डाळीची पिठं आहे.
हे कसं बनवायचंय?
त्याच्यात तुम्हाला कांदा, टोमॅटो, जी मुलं काय गाजर बिजर खात नाहीत ते तुम्ही घालून करू शकता. गाजराच्या म्हणजे कांदा स्विफ्ट केला त्याच्याऐवजी गाजर बिजर घालून हे टोमॅटो ऑमलेटसारखं करायचं आहे.
मूग डोसा सुद्धा तसाच?
मूग डोसाला फक्त मीठ आणि पाणी घालायचं आहे आणि तो आपल्या डोशाच्या बेटर एवढा बनवून त्याच्यात मग तुम्ही शेजवान लावा किंवा मुलांना चीज आवडते तर चीज लावा, जे तुमची मुलं आवडीने खातील ते लावून तुम्ही हे करू शकता. पुन्हा थालीपीठ आहे ब्रेकफास्टला, म्हणजे थालीपीठाचं पीठ असतं, त्याच्यात 5-7 प्रकारची धान्य असतात, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची पाहिजे तर हिरवी मिरची घाला, लाल तिखट पाहिजे तर लाल तिखट आणि मीठ हे घालून तुम्ही लहान मुलांना ते तसंही करून देऊ शकता. मग आता लोणची म्हणाल तर हा चुंदा आहे माझा पारंपरिक, हा प्रॉपर एक वर्षभर राहतो. हा मुलांना आंबट गोड तिखट असा प्रकार आहे. मग तुम्ही ते चपातीबरोबर खाऊ शकता, ब्रेडबरोबर खाऊ शकता, थेपले म्हणा किंवा पराठा ह्याच्याबरोबर पण खाऊ शकता. हे खजुराचं लोणचं आहे, ते पण थोडंसं तिखट थोडंसं गोड आहे, ही पण मुलं आवडीने खातात. हा पारंपरिक मोरांबा आहे, जो आपण किसाचा मोरांबा म्हणतो, हा पारंपरिक मोरांबा आहे, तो पण तुम्ही ब्रेडला लावू शकता जामसारखा. हे फ्रेश कैरीचं लोणचं आहे, म्हणजे आता हे सीझनमध्येच असते, मार्च ते जवळजवळ जूनपर्यंत. आता हा लास्टचा माझ्याकडे स्टॉक आहे, हे असतं. हा मोरावळा आहे, पित्तनाशक म्हणून मोरावळा आहे, ह्याच्यात आलं आणि आवळा असं कॉम्बिनेशन आहे.
माझ्याकडे एक कारळाची चटणी आहे, नुसता कारळा आहे, ह्याच्यात लसूणवाली पण येते. आणि मग शेंगदाण्याची आहे, खोबऱ्याची आहे, खोबरं आणि लसूण आहे. ही जवसाची, ह्याला हार्टिका म्हटलं जातं. ह्याच्यात हे औषधीसाठी बनवलेलं आहे. ह्याच्यात बाकीचं काहीच नाही, फक्त आळशी, मीठ आणि तिखट, चवीसारखी मीठ तिखट एवढंच आहे. हे प्रकार आहे. माझ्याकडे पारंपरिक मसाला सुपारी आहे. ही सुपारी आहे, ह्याच्यात सुपारी आहे, धणाडाळ आहे, नाही सुपारी, आपली ज्येष्ठमध पावडर आणि बडीशेप, लवंग, दालचिनी असा हे आहे. ह्याला मसाली सुपारी म्हणतात. आणि ही परिवार सुपारी आहे.
कशासाठी वापरतात?
ही मुखवास, हा मुखवास आहे. आणि ही परिवार ह्याला नाव काय दिलं, ही लहान मुलांना वगैरे सगळ्यांना खाऊ शकतात. ह्याच्यात सगळे औषधीत गुणधर्म आहेत. धणाडाळ, बडीशेप, ज्येष्ठमध, ओवा, बाळशेपा असं सगळं लहान मुलांसाठी पण अवेलेबल आहे. लहान मुलं मोठी खात असेल तर लहान मुलांना पण तुम्ही हे देऊ शकता. ह्याच्यासाठी परिवार म्हणून आहे. हा एक मुखवास आहे सुकामध्ये, ह्याच्यात ओवा, धणाडाळ, बडीशेप, खोबरं असं आहे. ही आपली आवळा सुपारी आहे.
त्याकडे होममेड मसालेही मिळतात. त्यात हा खिचडी मसाला आहे, जो तुम्ही मुगडा तांदळाच्या खिचडीला वापरू शकता. हा मसाले भाताचा मसाला आहे, जो आपण पहिला लग्नामुंजीत मसाले भात खायचो, त्याच्यासाठीच हा मसाला आम्ही स्पेशली बनवला आहे. आणि त्याच्यानंतर आपण सगळ्यांचे आवडती डिश मिसळ, मिसळपाव जो आपण खातो सगळीकडे जाऊन जाऊन, त्याचा हा मसाला आहे. त्यामुळे हा तुम्ही नक्की वापरून बघा. हे बाकी मसाले आहेत. याला कोल्हापुरी कांदा लसूण, काही लोक घाटी मसाला म्हणतात. हा आगरी मसाला आहे, हा पाचकळजी मसाला आहे, कोळी आहे, वाडवळ मसाला आहे, मसाले भात जो आहे तिथेच तोच आहे, खिचडी मसाला तो पण सेम आहे आणि हा सिकेमी मसाला. आणि बाकीचे पण मसाले आहेत ज्याच्यात स्पेशल मालवणी मसाला, हा तुम्ही नॉनव्हेजला, व्हेजला कशालाही वापरू शकता. हा ब्राह्मणी पद्धतीचा गोडा मसाला आहे. परत हा एक साधा, हा स्पेशल मालवणी मसाला आणि हा नॉर्मल आहे. ज्यांना मिक्स मसाला, ज्यांना तिखट जास्त चालत नाही किंवा गरम मसाल्याचा फणका जास्त चालत नाही, ते हा मसाला वापरू शकतात. परत सांबार मसाला आहे, GSB मसाला आहे, बिर्याणी आहे, नॉर्मल गरम मसाला आहे, छोले मसाला असतो. बाकी आणि नॉर्मल जर आपल्याला काही जिरा पावडर, धना पावडर मिक्स, धना जिरा मिक्स लागली तर तेही आहे. शिवाय आपल्याकडे पीठही आहेत होममेड, जसं की मोदक पीठ आहे, म्हणजे लोकांना गणपतीच्या वेळेला लागतं. परत वडापीठ आहे, कुळीत पीठ आहे, थालीपीठ आपण थालीपीठं लावतो त्याच्यासाठी आहे, उपास भाजणी आणि पुढची जी पीठं आहेत ती सगळी उपासाला चालण्यासारखी आहेत. वरीपीठ, राजगिरा पीठ, शिंगाडा पीठ.
मग हे तुम्ही कसं देता? पाव किलो, अर्धा किलो असं?
हां, पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो आणि बाकी लागेल तसं, की बाबा 2 किलो हवं आहे कोणाला तसं.
आणि मग प्रत्येकाची किंमत वेगवेगळी आहे.
होलसेल पण आणि रिटेल पण वेगवेगळी आहे प्रत्येकाची. होलसेलला पण किंमत वेगळी असेल आणि ज्यांना कोणाला वाटतंय की आपण होलसेलमध्ये घेऊन आपण सेल करू शकतो, तर आपण होलसेल पण देतो, रिटेल पण आहे आपल्याकडे. आपल्या इकडे सांडगी मिरची आहे, ह्या रव्याच्या शेवया आहेत, उपमा शिरा दोन्हीला चालेल.
परत ह्या कुरडया आपल्याकडे अवेलेबल आहेत. इथे जिराची चिकवडी अवेलेबल आहे आपल्याकडे.
ह्याची प्राइस काय आहे?
ह्याची प्राईस 85 रुपये 200 ग्रॅम आहे आत्ता. त्यात साधी चिकवडी येते, ज्यांना जिरं वगैरे नको असेल, ज्यांना प्लेन हवी आहे त्यांनी ही चिकोडी घेऊ शकता. परत तांदळाचे पापड आहेत, हे असे तांदळाचे हे प्लेन पापड आहेत, त्यात जिरं पण येतं.
हे कितीला आहे?
हे 80 रुपये 25 नग येतात ह्याच्यात. हे नगावर असतं, हे ग्रॅमवर आहे दोन्ही. परत आपले एक ऑथेंटिक लोकांना पोहा पापड लागतो, बटाटा पापड लागतो, हे पण नगावरच मिळतात आपल्या इकडे.
कसे कसे पूर्ण हे पाकिट आहे?
हे पोहा पापडांचा 80 रुपये 25 नग येतात आणि बटाट्याचे 25 नग 85 रुपयाला येतात. परत ही मगाशी मी बोललो तसं सांडगी मिरची आहे.
हां, ही कशी आहे?
ही 55 रुपये 50 ग्रॅम आहे. ही तुम्ही आरामात दही भात खाल्लात किंवा काय केलं तर त्याच्याबरोबर पण ते चांगलं लागतं. परत हे मिक्स डाळीचे सांडगे आहेत. हा बटाट्याचा किस आहे आपल्याकडे, जो तुम्ही हे करू शकता, उपासाला वगैरे खाऊ शकता तर फ्राय करून.
हां.
हा हे साबुदाण्याची चकली आहे, चकली नाही याला स्टिक्स म्हणतात, कारण चकल्या पटकन फ्राय होत नाहीत. हे छोटे छोटे स्टिक्स आहेत जे मोठे होतात फ्राय करून. आणि हे टोमॅटो फ्लेवर्ड पट्टी आहे स्टिक्स, लहान मुलांना खूप आवडते, लोक 10-10 20-20 पाकिटं घेऊन जातात. माझ्या दुकानाचा नंबर आहे 8433737834 आणि माझ्या दुकानाचा पत्ता आहे माधव स्टोअर, शॉप नंबर 9, Ranade road, opposite Vikram jewellers, Dadar, Mumbai 28.